पवार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर, भारती पवार यांचं निधन, काकीच्या आठवणीने सुप्रिया सुळे गहिवरल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या भावजई आणि भारती प्रतापराव पवार वय वर्ष सत्याहत्तर यांचं सोमवारी सायंकाळी दीर्घ आजाराने निधन झालं. सकाळचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या त्या पत्नी होत आणि त्यांच्या मागे मुलगा सकाळचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार, सून मृणाल, नातवंडे जान्हवी आणि राहुल तसेच मुलगी अश्विनी, नातू झाकीर असा परिवार आहे. भारती पवार यांच्या पार्थिवावर मंगळवारी दिनांक अठरा दुपारी बारा वाजता पुण्यात अंत्यसंस्कार होणार आहेत. भारती पवार यांच्या निधनाने पवार कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी या निधनाची माहिती देत शोक व्यक्त केला आहे. भारती पवार गेल्या सहा महिन्यांपासून आजारी होत्या. त्या पूर्वाश्रमीच्या भारती श्रीपतराव पाटील होत. मूळच्या मुंबईतील असलेल्या भारती यांचं बालपण शिवाजी पार्क परिसरात गेले. त्यांचं शालेय शिक्षण येथील बालमोहन विद्यामंदिरात झाले. रुईया महाविद्यालयातून त्यांनी कलाशाखेची पदवी घेतली. चित्रकलेत त्यांचा हातखंडा असल्यामुळे पुढे त्यात त्यांनी पदव्युत्तर पदवी घेतली. त्यानंतर बावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर रोजी त्यांचा प्रतापराव पवार यांच्याशी विवाह झाला. सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे पुण्यात आल्यावर सकाळच्या माध्यमातून त्या अनेक उपक्रमात सहभागी होत. औंधजवळील बालकल्याण संस्थेमध्ये त्या विश्वस्त होत्या. बालकल्याण संस्थेतील प्रत्येक उपक्रमात त्या सहभागी होत. अनेक मुलामुलींना त्यांनी येथे चित्रकलेचे धडे दिले आहेत. येथील अधिकारी कर्मचाऱ्यांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. तसेच सकाळ संचलित कोरेगाव पार्क आणि कोथरूड येथील अंधशाळेत त्या विश्वस्त होत्या आणि तेथील अनेक उपक्रमात त्या सहभागी होत असत. Bureau report, S B N Marathi, Pune.